Maharashtra urban cooperative credit society Jalgaon Jamod यांच्या संकल्पनेतून हळदी कुंकू कार्यक्रम लकी ड्रॉ पद्धतीने साजरा. महाराष्ट्र urban cooperative credit society Jalgaon Jamod यांच्या संकल्पनेतून महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी लकी ड्रॉ पद्धतीने साजरा करण्यात आला. महाराष्ट्र अर्बन संस्थापक अध्यक्ष माननीय खासदार प्रतापरावजी जाधव साहेब तसेच अध्यक्ष माननीय ऋषीभाऊ जाधव साहेब, कार्यकारी संचालक महाराष्ट्र अर्बन माननीय अजयभाऊ उमाडकर साहेब यांच्या सौजन्याने आपल्या जळगाव जामोद शहरात नव्यानेच महाराष्ट्र अर्बनची शाखा सुरू झाली आहे. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलित करून तसेच महामानव क्रांतीसूर्य सावित्रीबाई फुले, राजमाता मा जिजाऊ साहेब, स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करून करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संदीप सावळे साहेब यांनी केले. त्यामध्ये त्यांनी बँकेची स्थापना, संस्थेमध्ये उपलब्ध सोयीसुविधा, संस्थेच्या कार्यरत शाखा, व्याजदर, संस्थेची आजपर्यंतची वाटचाल, संस्थेची बॅलन्स शीट महिलांसमोर मांडली. उपस्थित सर्व मान्यवरांचे संस्थेच्या कर्मचाऱ्यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जळगाव जामोद सहित आजूबाजूच्या गावखेड्यांवरील महिलांची सुद्धा लक्षणीय उपस्थिती होती. हळदी कुंकवाचा कार्यक्रम सर्वत्र साजरा करण्यात येत असतो, परंतु महाराष्ट्र अर्बन परिवाराच्या वतीने हा कार्यक्रम खूप आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. त्यामध्ये महिलांसाठी आकर्षक अशा मोठमोठ्या भेटवस्तू ठेवण्यात आल्या होत्या. ह्या भेटवस्तूंचा लाभ सर्व महिलांनी घेतला. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे एका बाउलमध्ये मोठ्या प्रमाणात चीट तयार करून त्यावर भेटवस्तू लिहून टाकण्यात आल्या आणि त्या बाउलमधून एक एका महिलेला चीट काढून त्यावर जी भेटवस्तू लिहिली आहे ती भेटवस्तू देण्यात आली. त्यामध्ये गॅस शेगडी, induction, photo frame, kitchen guard, hangers, purse, sari, देवघर, bangle box, gold box, jewellery box, plastic tiffin, papad, dress आदींसह मोठमोठ्या आकर्षक वस्तू ठेवण्यात आल्या होत्या. गावातील सर्व महिलांनी कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सौ राजर्षीताई प्रतापराव जाधव अध्यक्ष, सौ अंजलीताई अजय उमाडकर कार्यकारी संचालक, सौ माधुरीताई राणे, सौ प्रियाताई ठाकूर, ज्योतिताई पलन, नम्रताताई राठी, पूजाताई वाघ, सरिताताई देशमुख, आशाताई शिरेकार, प्रियंकाताई देशमुख, ज्योतिताई वर्मा आदी मान्यवरांची उपस्थिती होती. तसेच भाग्यश्रीताई महाजन खामगाव रोखपाल, संजनाताई डाबेराव संग्रामपूर रोखपाल, सुषमाताई बिजवाडे रोखपाल वरवट, प्रीतीताई जाधव रोखपाल मोताळा, सपनाताई पेटकर रोखपाल नांदुरा यांच्यासह संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या कार्यक्रमाला मुस्लिम महिलांची सुद्धा मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तसेच आभार प्रदर्शन कुमारी नेहा सूर्यवंशी यांनी केले.